माजी खासदार अमर साबळे पत्रकार परिषदेत काँग्रेसवर आरोप करत काँग्रेसने इंदिरा गांधींच्या काळात संविधानात बदल करत धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद शब्द जुळवून घेतले. काँग्रेसने संविधानात बदल केला, त्यास काँग्रेसचा हा काळाकुट्ट इतिहास असल्याचा आरोप करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून मोदी हे पंतप्रधान झाले. सरकारचा कारभार मनुस्मृतीवर नाही तर भीमस्मृतीवर आहे, असा विश्वास देखील अमर साबळे यांनी व्यक्त केला. दरम्यान लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडे कोणतेही मुद्दे नसल्याने केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान बदलले जाणार असल्याचा कांगावा काँग्रेस करीत नाही. मात्र इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात आणि काँग्रेसच्या सरकारकडून चाळीस वर्षात अनेक घटना दुरुस्त्या करून मिनी संविधान करण्याचा प्रयत्न झाला होता, असा आरोप राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी केला आहे.
या देशासाठी, या देशाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान या देशासाठी गीता आहे, या देशासाठी कुराण आहे, या देशासाठी बायबल आहे. याचा अर्थ असा की या देशाचा राष्ट्रग्रंथ खऱ्या अर्थाने कोण असेल तर हे संविधान आहे. आणि माझ्या मोदी सरकारचा कारभार मनुस्मृतीच्या आधारावर नव्हे तर भीमस्मृतीच्या आधारावर चालेल असं स्पष्टपणे नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे. या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा जन्माला आले तरी सुद्धा या देशाचं संविधान बदललं जाणार नाही अशी मी संदिग्ध ग्वाही नरेंद्र मोदीजींनी दिलेली आहे. काँग्रेस, शरद पवार साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब किंवा अन्य सर्व विरोधी पक्ष असं म्हणतात, असा भ्रम निर्माण करतात की नरेंद्र मोदींचं सरकार तिसऱ्यांदा आलं तर या देशाचं संविधान बदललं जाणार आहे. तर या देशाचं संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा जन्म घेतला तरी हे संविधान बदललं जाणार नाही असं मोदीजींनी स्पष्ट हे पहा की काँग्रेसची दोन हजार चौदाची स्थिती काय होती, दोन हजार एकोणीसची काँग्रेसची स्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्याच्याही पेक्षा काँग्रेसची परिस्थिती अत्यंत विदारक असेल. त्यामुळे काँग्रेसला घाबरण्यासारखं काही नाही. परंतु परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं हे संविधान जगामध्ये सर्वोत्कृष्ट आहे, असं संविधान बदललं जाणार आहे हा भ्रम निर्माण होणं, लोकांच्या मनामध्ये चुकून गैरसमज निर्माण होऊ नये याच्यासाठीचा हा खुलासा करणं गरजेचं आहे. काय माहिती का की गोबेल्स थिअरी तुम्हाला माहित असेल, एक असत्य घटना किंवा असत्य हे अमर साबळेंनी सांगितलं, हे तुमच्यासमोर मी कथन करतो, परंतु ही भारतीय जनता पार्टीचीच भूमिका आहे आणि हे नरेंद्र मोदीजींनी जाहीर व्यासपीठावर सांगितलेलं आहे. त्यामुळे लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. परंतु काँग्रेस जो भ्रम निर्माण करते, त्यांच्याकडे नरेंद्र मोदीजींनी जो विकास निर्माण केलेला आहे त्या विकासाच्या संदर्भामध्ये आपली बाजू मांडायला सक्षम बाजू त्यांच्याकडे नसल्यामुळे अशा संविधानसारखा संवेदनशील मुद्दा घेऊन लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम ते करत आहे, म्हणून हा खुलासा आहे.